गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असून भाजप पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडी व मित्रपक्षामध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्यामल शिरसट तसेच प्रभाग क्रमांक चौदा अ चे उमेदवार भालेराव उज्ज्वला महादेव व प्रभाग क्रमांक चौदा ब चे उमेदवार धोत्रे महादेव माणिक यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक चौदा मध्ये माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या प्रमुख उपस्थितीत मंगळवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी प्रचार बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट, डॉक्टर धायतडक यांच्यासह भाजपचे विविध पदाधिकारी तसेच प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट.
तरुण बंधू, मालक, आपण बघता गेले एक्क्याण्णव सालापासून आज चौतीस वर्ष झाले. आम्ही नगरपालिकेमध्ये माझी पती पत्नी माझी संग दोन वेळा होते, माझा मुलगा होता, मी होतो. गेले सलग दोन दोन नगरसेवक सहा टर्म आहे. मालकाची मोठ्या माल मालकासंग आम्ही निष्ठ राहिलेलो आहे. मला मालकांनी मला स्वतः मालकांनी नगराची नगराची संधी दिली मला. दहा महिन्यात मी माझी मुदत संपली, मी जाऊन राजीनामा देऊन आलो. ड्रायव्हरला सांगितलं की बाबा ड्रायव्हर तू गाडी घेऊन जा, मी मागणं एसटीने येतो. पण ती ड्रायव्हर मला काय सोडील नाही. असं मी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. शहरामध्ये स्वच्छता अभियान राबवलं, नगराचे दरबारमध्ये दरबार भरवला. रोज शहरामधनं पाचशे रुपयाची भेट आला मला. त्याचं सर्व मी काम करून सन्मान करत. मी पण एक गरीब कुटुंबातला आहे. <clears throat> उज्ज्वलाताई आहेत ना, माझं घर त्याचं उत्तम सर्व गोड वडिलाचं नाव आहे. ते माझ्या घरा शेजारी राहायचे, माझ्या सासू घरी दोघी मिळून जेवायच्या. माझं घर पण माझ्या प माझ्या पत्नीचं घर माझं घर शेजारी शेजारी जायचं तिथं. तर आमचं माझं माझा काय बाप आमदार नव्हता, खासदार नव्हता. माझा सासरा सुद्धा सर्वसामान्य गरीब कुटुंबातलाच होता. त्यांचे वडील आणि माझे वडील आपल्या जुन्या माहिती लोकांना माहिती आहे, पहिले टोपली संडास असायचे.
नवीन पिढीला काय माहीत नाही, त्याच्याला माहीत असेल की संडासला बसलं की डबडं असायचं, ते डबडं भरलं की मेहतर समाज लोक काढून न्यायचे आणि खाली मैला पडला ना पहिले पकाल असायचे, साधनं नसायचे, पाणी मारायचं काय नसायचे, पकाले असायचे. पंढरपूरमध्ये काय माहिती जुन्या माणसाला, पकालीनं पाणी मारायचं, मोत्यारे धुवायचे, संडास धुवायचे. तर ती महिला डबडं नेल्यानंतर महिला साफ करायचं काम माझ्या सासऱ्यांना माझ्या वडिलांनी केलंय. माझ्या मिसेसनी सुद्धा अतिशय गरिबीत दिवस काढलेले आहेत. आम्ही त्यांच्या एक सत्त्याण्णव असू द्या, पुढे गेले असू द्या, किस्ती गेले असू द्या, किंवा शहरातले सर्वसामान्य माणूस सर्वांच्या आम्ही नम्रपणे काम केलेले आहेत. तर आम्हाला सर्वसामान्य कुटुंबातल्या मालकांनी तुमच्या सर्व सर्वावर एक सर्वांच्या परिचय असलेला उमेदवार म्हणून श्यामल शिरसट असो किंवा माझ्या नावासाठी आता हे समोरला उमेदवार बोलला जातो की समोरासमोर बसा आणि बोला. त्यांचं जेव्हा वय नव्हतं, माझी बायको बावीस वर्षाची होती, बावीस वर्षात नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. पंचवीस वर्षाची असताना मालकाने तिला बांधकाम कमिटीचा सभापती केला. दुसऱ्या वेळेला बिनविरोध निवडून आले. पंचवीस पंचवीस तीस तीस वेळा मालकाच्या नेतृत्वाखाली आम्हाला लोक निवडून दिलं काही येडी नाही. आम्ही काम काम करणार आहे. मालकाने काल सांगितलं की हात दाखवा, निष्ठी उभा करा, मी तुमचे आम्हाला मालकाच्या माध्यमातून संधी मिळणार आहे, तुम्ही संधी देणार आहे. एक तुमचा चाकरीचा गडी म्हणून मी काम करेन. माझी पत्नी तुम्ही कधीही फोन केला, काय काम असले तर मालकाच्या माध्यमातून निधी आणून मी माझ्या पत्नीच्या नगराध्यक्ष पदाच्या काळामध्ये शहराचा मालकाच्या माध्यमातून कायापालट करेन असे मी ग्वाही देतो. आणि येणाऱ्या दोन तारखेला आपले तीन उमेदवार, दुसरे दोन उमेदवार आणि आमची माझी पत्नी श्यामल शिरसट यांना बटन दाबून, कमळाचे बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करावा असं विनंती करतो. माझी दोन शब्द संपवतो.